नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे बारा जानेवारी, वार शुक्रवार. तुम्हाला बेटावदचा बैल बाजार दाखवतोय. तर हा बाजार मित्रांनो दर शुक्रवारी बाजार भरतो. बाजार आठ नऊ वाजेपासून भरायला सुरुवात होऊन जाते. बारा एक वाजेपर्यंत आपल्याला हा बाजार पाहायला भेटतो मित्रांनो. ही मुस्ताक पटेल यांची दावण आहे. यांच्या दावणीवर मित्रांनो आज आठ दहा बैल विक्रीला आहे. हा बेटावदचा बाजार मित्रांनो धुळे जिल्ह्याचाच बाजार आहे, तालुका शिंदखेडा. हा गाव पातळीवरचा बाजार आहे मित्रांनो. जास्त काही मोठा बाजार नाही, छोटा बाजार आहे, पण अतिशय सुंदर असा बाजार भरतो मित्रांनो. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. शेडी जोडीची काय किंमत आहे हो?
यांचे पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये का?
हो.
किती दाती आहे?
हे पूर्ण झाले आता, स- करदात आहे.
करदात आहे का?
हो.
सर्व कामाला चालू आहे का?
सर्व आकलून पैसे.
आकलून पैसे आहे का?
हो.
तर मित्रांनो बेटावद बाजाराची हीच खासियत आहे, इथं आकलून पैसे भेटतात. गॅरंटीचं बैल आपल्याला पाहायला भेटेल इथं. पंचेचाळीस हजार रुपये सांगायची किंमत आहे मित्रांनो. जोड वगैरे बघू शकता तुम्ही. ही जोड आहे का एकटा या?
हे जोड आहे ती.
ही जोड आहे का?
हो.
ही जोडीची किती आहे?
पन्नास हजार.
पन्नास हजार. हे पण पूर्ण आहे का?
हो, पूर्ण करदात आहे ते.
करदात आहे
आपल्याकडे सहा दात अं, पूर्ण झाला, सहा दात नाही सांगतात जे आहे ते समोर.
असं आहे का? बरं बरं, करदात आहे.
हो, करदात आहे ते. सहा दात नाही.
सर्व कामं चालू असतील.
हो, सर्व.
हा एकटा आहे का?
हा, एकटा आहे तो.
एकट्याची काय किंमत आहे?
तेवीस हजार.
याची तेवीस हजार रुपये. कोणत्या साईडला चालतो हा?
दोघी साईड चालतोय.
दोघी साईड चालतो का?
हो.
तेवीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. हा किती जाती हा?
हा, ते बी पूर्ण चालाय.
हा पण पूर्ण झालेला आहे. बरं, ही जोड हिची किती किंमत आहे?
हो. यांचे बेचाळीस हजार.
त्यांची बेचाळीस हजार रुपये.
हो.
तर मित्रांनो मुस्ताक पटेल यांच्याकडे तुम्हाला सर्व बजेट रेंजच्या जोड्या पाहायला भेटतील. तुम्हाला प्रत्येक जोडची किंमत वगैरे सांगितलेली आहे मित्रांनो. जोड वगैरे मागून पुढून तुम्हाला दाखवून देतोय. हिचे पंचेचाळीस हजार रुपये सांगायची किंमत ही जोडची. तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे देणार आहे मित्रांनो.
प्रत्येक जोडीचे मित्रांनो हाकलून पैसे. जर तुम्हाला एखादी जोड घ्यायची असेल तर आपलं चॅनलचं नाव सांगा त्यांना, बिंदास्त तुमचा व्यवहार घडेल मित्रांनो.
या बेचाळीस तुम्ही एक्केचाळीस तुम्ही.
किंमत एकदम कमी,
काय किंमत आहे शेट जोडीची?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये.
हो, पूर्ण झालेली सर्व.
किती जाती? सर्व कामाला चालू आहे का? तर मित्रांनो, आपलं बेटावद बाजारातील प्रसिद्ध व्यापारी देवा शेठ यांची जोडी पंच्याहत्तर हजार रुपये जोडची सांगायची किंमत आहे. सर्व कामाची गॅरंटी राहील मित्रांनो जोडची. मोठ्या मापाची जोड आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल ना?
मग होऊन जाईल मग का?
होऊन जाईल का? बरं. ही पण आपली का?
हो, आपली पैसष्ट हजार.
हिची किती किंमत आहे? हिची पासष्ट हजार रुपये. हे पण पूर्ण आहे का दादाला?
हो, पूर्ण झाली सर्व कामाला पण.
पूर्ण आहे, सर्व कामाला चालू आहे. दोन दोनच जोडे आणल्या का तुम्ही?
नाही, पाच बिल एक माग आहे.
तो एक मागा आहे. त्याची काय किंमत आहे?
हां, त्याची पंचवीस हजार.
त्याची पंचवीस हजार. सर, तुमचं नाव आणि नंबर सांगा.
देवदास शेवाडे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौवेचाळीस सदुसष्ट सात.
हम्म हम्म आता घरी आहेत का दुसऱ्या जोडी अजून परत?
हो, आहे ना, पाच बिल घरी आहे.
आहेत पाच बैल अजून घरी आहे का?
हो.
बरं.
काय होय?
हम्म हम्म <laughs> तर मित्रांनो, हा बैल पण देवा शेठ यांचाच आहे. याची तुम्हाला किंमत वगैरे त्यांनी सांगितलेली व्हिडिओमध्ये. तर आता सध्या बेटावद बाजारात मित्रांनो अगोदर जोड्या येत नव्हते, आता सध्या बाजार भरायला सुरुवात झालेली. जर कोणाला बाजारात यायचं असेल तर पुढच्या शुक्रवारी येऊ शकतात. जर किती जाती
पुरे करता
करतात का? काय किंमत आहे यांची?
पैसे टाका
पासष्ट हजार रुपये. सर्व कामाची गॅरंटी राहील का?
सगळे.
मित्रांनो, पासष्ट हजार रुपये सांगायची किंमत आहे. सगळ्या कामाची गॅरंटी राहणार आहे.
हा बना तुला वाट दिली ना
कुठले आहे तुम्ही?
एक तास.
एक तास. नाव काय आपलं?
दिलीप बारको बोई. चौऱ्याण्णव तेवीस पन्नास चौदा एकसष्ट.
हं? एकच जोडी विक्रीला आहे का तुमच्याकडं? व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल ना? घ्या थोडं पुढे घ्या. ते आपले दादा बहीण ते ते दादा बहीण ते एक तास ते.
हा, त्यांचे आमचे भाऊजी ते.
असं आहे का? बरं बरं. इथून किती किलोमीटर आहे आपलं गाव?
पाच किलो.
पाच एक किलोमीटर आहे का? बरं. तर मित्रांनो, एक तासचे व्यापारी आहे. नेहमी त्यांच्याकडे एक दोन जोडी अवेलेबल असते विक्रीसाठी. तुम्हाला त्यांचं नाव, नंबर, सर्व डिटेल दिलेली आहे. जर कोणाला जोड घ्यायची असेल, पासष्ट हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. चांगल्या क्वालिटीची जोडी मित्रांनो.
त्यांना बैलला कपडा दे, कपडा ले पुढे आगे तू लकडी लेकर काढ बेना काढीच मग बोल.
दांड्या दांड्या देखील ना दोन.
तुना बैल बी तुना दांड्या कोणता दांड्या आहे आपण दादा?
दांड्या काय
दांड्या बी दिला ना बदला मग.
मग काय करत मग कसं काय चाव आहे?
हा तू दांड्या तू तिले दोन हजार ना सौदा काय बी आपला बेना काढ बोल.
जा दे बैल बी बेनाला काय करत बेनाला.
पाच दहा रुपया काढ तुले आज नाटमुंडी तू नात नाही बोल बोल.
आठ हजार रुपये
याला तुला बैल कदर आहे का? आठ आणि बारा सांगा तुला मी कव्यान कव्या धरत नाही मी.
हा मग मग म्हणा म्हणा
तू आपला माणूस त्यामुळे तर काय सांगा प्रकाश काकानी
तू गले गले सांगणार ना बावीस एकतीस हजार रुपयाना बैल आहे का तो सारो
तू हा. अरे येडा बैल काय समजी राहणार का तू?
समजी राहणार ते काही दिकी राहणार का नाही?
ते ना जवानी ना पैसा आहे ना आगे खिचडे.
किती गाडी मिळते मला बैल आहे हा ना मला भाषा नाही का?